हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनं वार सांगते, गुरुवार आहे आणि सकाळचं रुटीन आहे. तर आज ना मी लवकरच उठलेली, पहाटे 4-4:30च्या दरम्यान. आज जाग आलेली लवकरच. तर म्हटलं चला लोळत बसण्यापेक्षा अंथरुणात ना की उठावं आणि आपल्या आपल्या कामाला. आणि आज ना सकाळची जी काही आपलं म्हणजे काल जे आपण तुळशीचे लग्न वगैरे लावले ना ते पण आवरायचं होतं, स्वयंपाक होता. मुलं सकाळी 7 वाजता शाळेत जातात, त्यांचं आवरायचं म्हणजे डबे वगैरे. तर त्यामुळे ना चला म्हटलं आंघोळ करून पहिलं स्वयंपाकाला लागावं. तर मुगाची भाजी केली आहे आणि चपात्या लाटून घेते. तर आज डब्याला मुगाचीच भाजी आहे सगळ्यांसाठीच आणि खायला पण आणि डब्यासाठी पण. आणि मूग काढायला घेतले तर जरा थोडे त्याला भुंगे लागलेले दिसले मला, एक एक दोन दोन. आणि याच वर्षीचे मूग आहेत बघा. तर मला म्हणजे दिवाळीच्या आधीच आणून दिलेले सासूबाईंनी गावावरून, म्हणजे आलेले होते. आणि दिवाळीत एक दोन ऊन वगैरे दिलं आणि त्यानंतर मी गावाला गेले, गावावरून आले. आज सकाळी मुगाची भाजी करायला मूग घेते तर त्याला थोडंसं मला भुंगे दिसले. तर म्हटलं चला आज ते मूग जे आहे ते मी भाजून सगळं निवडून वगैरे ठेवणार आहे. तर भाजून तरी घेणार आहे पहिलं, निवडायला वेळ म्हणजे भेटला तर निवडणार आहे, पहिलं भाजून घेणार आहे. तर इकडे बघू शकता दिवस उगवलेला आहे. स्वयंपाक सकाळचा म्हणजे सकाळी 7-7:30ला तर सगळा स्वयंपाक झालेला होता. एवढं छान असा सूर्य उगवलेला होता, सूर्याची किरणं छानपैकी येत होते. थंडीच्या दिवसामध्ये सूर्य पाहायला खूपच छान वाटतं. तर आता सकाळचं रुटीन जे आहे ना माझं बदललेलं आहे. त्यामुळे ना म्हणजे सूर्याला पाणी घालणं किंवा सकाळची जी काही देवपूजा आहे तर तुम्ही म्हणजे तुम्हाला मी ह्याच्या आधी माझं जे रुटीन होतं ते शेअर करत होते. पण आत्ता मुलांच्या स्कूलमुळे ना सगळं रुटीन हे बदललेलं आहे. तर चला असो, पण मला सकाळी खिडकीतून तरी सूर्यदेव पाहायला म्हणजे भेटतात किंवा मी पाहते, त्याचा आनंद जो आहे तो मी घेते. तर पहिला आता एवढं छान असे सूर्यकिरण आलेले होते किचनमधून. तर चला म्हटलं आपण हात तरी तेवढं जोडावेत, म्हणजे तेवढं तर ते म्हणजे होतंच मला ते शक्य किंवा ते आवडतं मला सूर्याला पाया पडायला, नमस्कार करायला. तर सकाळचा जो काही राडा होता किचन ओट्यावरचा तो सगळा आवरून घेतला, भांडे वगैरे थोडेसे घासून घेतले. आणि लगेच इकडं ना मूग जे होते पिशवीमध्ये बघा जसेचे तसे आणलेले होते गावावरून, फक्त एक दोन ऊन तेवढे दिलेले होते आणि पुन्हा त्याच बॅगमध्ये भरून म्हणजे पिशवीत भरून ठेवलेले होते. आता आता पहिलं भाजायला घेतलेले आहेत मूग. सकाळी सकाळी म्हटलं चला स्वयंपाक पण आवरला आहे तर पहिलं हे भाजून घ्यावं, बाकीचे आपलं आपलं काम आवरत असतात. सात्विक तेवढ्यात सकाळी लवकर स्कूलमध्ये जातो, 7 वाजता जातो आणि दुपारी 12 वाजता येतो. तर असं त्याचं स्कूल असल्यामुळे ना माझं जे काही सकाळचं रुटीन असतं ना ताईंनो, आपलं बाहेरचं आवरणे, सडा, रांगोळी, तुळशीला पाणी, त्याचबरोबर दिवा, सूर्याला जलार्पण, हे सगळं जे काय आहे ना रुटीन सगळं बदलतं. जसं मुलांच्या स्कूलवर म्हणजे डिपेंड असतं, आपल्या घरातलं जसं रुटीन म्हणजे बदलतच राहते, एकसारखं काही राहत नाही. तर असो, मग हे सगळे मूग तुम्ही बघू शकता भाजून घेतले. बारीक गॅसवर खूप छान असं भाजून घेते. आणि काही मूग बघा निम्मे अर्धे झालेले आहेत. बरेच सारे मूग होते बरं का. वरचेवर वरचेवर थोडं थोडं करून असे भाजून घेतले. आणि कंटिन्यू इथं उभा राहून म्हणजे थोडंफार नाही का कंटिन्यू उभा राहायची तर काही गरज नाही आहे. इकडे तिकडे आपण इतर साईड बाय साईड कामं करू शकतो. तर तसंच मग आधीमध्ये चहा वगैरे देणे, झाडू मारणे किंवा आपलं भांडे इकडं भांडे असतील रात्रीचे घासलेले वगैरे ते लावून घेतले. बरेच सारे खूप सारे कामं करून घेतले मूग भाजत भाजत. आज होता गुरुवार, बरंचसं कामं होती गुरुवारची. कालची पण पूजा वगैरे आवरणं, परत घरामध्ये पण बराच सारा पसारा पडलेला होता. आणि पसारा म्हणजे ताईनं सांगते, गावाला गेलं ना मग तुम्ही 2 दिवस जा, 4 दिवस जा, दिवाळीमध्ये कितीही आवरा, म्हणजे जसं आपला श्रावण महिना चालू होतो ना तसं जी आपल्या सणावाराची लगबग चालू होते किंवा धावपळ सगळ्याच गोष्टीची, सण म्हणजे एका पाठोपाठ एक येतात. आणि गावाकडे सुद्धा बघा सुग्या वगैरे म्हणजे सुगी चालू होते, सगळी कडधान्य असेल, मूग असेल, हा बाजरी असेल, बरेच सारे असतं बघा. आणि पावसाची पण त्या धांदल असते, त्यामुळे ना सगळे कामाचा जो काही लोड असतो ना तो दिवाळीपर्यंत डिसेंबरपर्यंत राहतोच बघा. तर आता इकडे बाहेर आले, किचनमधलं मूग वगैरे भाजून थंड करायला ठेवून दिलं आणि इकडे बाहेर आलेले आहे. बाहेर आता सगळं बघू शकता जसंच्या तसं पडलेलं आहे. जर बाहेर नाही मी आले तर तसंच राहते बघा ताईंनो. इकडे आता सगळं असं तुळशीचं जे काय कालची पूजा होती ना ते सगळी काढून घेते. ऊस ठेवून दिले बाहेर पाठीमागच्या बाजूला. आणि तुळशीचं जे काय पुढची छोटी छोटी पूजा होती ती थोडंफार रात्री मी म्हणजे उचलून ठेवलेलं होतं, जसं की आपलं प्रसाद वगैरे, केळी वगैरे आणि दिवे वगैरे जेवढे काय मंद झालेले दिवे, विझलेले दिवे होते तेवढ्या बाजूला काढून ठेवलेले होते म्हणजे बऱ्यापैकी. आणि खरं सांगते ताईंनो म्हणजे कधीही ना आपण कोणतीही पूजा करतो ना तर ती पूजा ना दुसऱ्या दिवशी उचलायची असते, कधीही संध्याकाळी उचलायची नसते. आणि तुळशीचे लग्न जरी लावले ना कधीही त्या दिवशी संध्याकाळी लगेच आवरायचं नाही, ती दुसऱ्या दिवशीच ते सगळं असं आवरायचं. कोणतीही पूजा केली तर त्या पूजेला ना पूजेनं ना रात्र पाहावी असं म्हणतात. तर त्यामुळे ना ते रात्री लगेच झोपताना आवरू नये किंवा उचलू नये, तर दुसऱ्या दिवशी सकाळीच ते उचलायचं. तर आता सकाळचं हे टायमिंग होतं 8 वाजताचं. 8 वाजता हे सगळं आवरून घेते बघा ताईंनो. सूर्यदेव तर कुठं लगेच आलेले आहेत बघा. आणि तुळशी वृंदावन बाहेर ठेवून दिलं. माती ओली असल्यामुळे जड वाटत होती आणि जो काही हार होता ना तो तुळशीला असा घालून दिला. बांगड्या वगैरे तुळशीला घातल्या, चिंच आवळा बोरं जे होतं ते तुळशीच्या कुंडीमध्ये साईडला ठेवून दिलं. म्हणजे तुळशीचे लग्न लावलेत असं म्हणजे दिसतं बघा, लागलेले आहेत किंवा लावलेले आहेत, त्यामुळे तर ते तसंच्या तसं ठेवून दिलं. छान वाटतं 1, 2, 3 दिवस पाहायला, पौर्णिमेपर्यंत वगैरे बरं वाटतं. तर त्यानंतर सगळ्या पार्किंगमध्ये जसं म्हटलं अक्षदा, आपण लग्न लावली म्हटलं अक्षदा असतातच, तर त्या अक्षदा पण बघा आपल्या दारामध्ये पडलेल्या चांगल्या असतात, तर त्यासुद्धा नाही रात्रीचा कधी झाडू नाही मारायचा. तर सकाळी उठून हे सगळा झाडू मारून घेतला.
वरच्या वरचं पण बघा आपलं दरवाजाचं तोरण वगैरे असेल तर त्यालासुद्धा ना थोडंसं जाळं जळमट लागलेलं असतं, तर तिकडून वरच्या वरून झाडू मारून घ्यायचा. इकडून तिकडून ज्यावेळेस आपण खालून झाडू मारतो ना तर थोडीशी वरती नजर मारायची आणि वरून झाडू मारून घ्यायचं. म्हणजे कसं थोडंफार इकडे तिकडे जाळं जळमट असतंच आणि रात्रीचा किडा आळी मुंगीसुद्धा असते, त्यामुळे इकडून तिकडून सगळं असं झाडू मारून स्वच्छ घ्यायचा. तर ताईनं दिवसभर कितीही कामं करा बघा, कितीही कामं केली तरी कमीच पडतात. तर तशाच पद्धतीनं कधी बाहेरचं आवरते, कधी घरातलं आवरून घेते. मग एखाद्या दिवशी असं की वेगवेगळ्या पद्धतीचं रुटीन ठेवते. आता हल्ली तर नाहीच म्हणजे ते रुटीन माझं की पहाटे लवकर उठून आवरणं बाहेरचं आणि त्यानंतर स्वयंपाक चहापाणी, म्हणजे असं नाहीच राहिलेलं रुटीन, खूप बदल झालेला आहे. आणि आता जसं बघितलं स्वयंपाक वगैरे झाला आहे बऱ्यापैकी, किचनमधलं पण कामं झालेत, भांडे पण झालेत आणि आता बाहेरचं सुद्धा बघा आवरत आलेलं आहे. आणि आता रोज ना पार्किंग वगैरे मी धुवत बसत नाही, झाडांना फक्त पाणी मारते आणि बाहेर अंगणामध्ये एखादी बकेट वगैरे शिंपडून देते अशा पद्धतीनं. कारण की पार्किंग रोज धुवायचं म्हटलं ना खूप वेळ जातो त्यामध्ये, एक तास तरी बराचसा म्हणजे जातो, एक तासापेक्षा जास्त वेळ जातो. पार्किंग धुवा, पाणी काढा, त्याचबरोबर पुसून घ्या. आणि गाड्या वगैरे असतात पार्किंगमध्ये, खूप साऱ्या चपला असतात, पसारा खूप सारा आहे, त्याच्यामुळे ना मग 4 दिवसातून आपलं 8 दिवसातून असं पार्किंग वगैरे धुवून घेते. आणि खूप वेळा सारखं सारखं पाणी मारलं ना मग गेटलासुद्धा गंज चढतो. बोरच्या पाणी आहे ना, त्या बोरच्या पाण्यामध्ये एवढं क्षार आहेत ना त्यामुळे, आणि गंज चढून मग ते गेट पण खराब व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे ना पाणी मारत नाही आहे, फक्त बाहेर शिंपडून घेते. अंगणामध्ये पण ना खूप सारा कचरा, फटाके वगैरे काल फोडलेले सगळे अशी कागदं, केर कचरा सगळा गोळा करून घेतला, झाडू मारून घेतला आणि पाणीसुद्धा मग एखादी बकेट तिकडे शिंपडून दिली. आणि त्यानंतर घरामध्ये आले, घरातले बघा तोपर्यंत सगळे उठलेले होते, म्हणजे सगळे कोण साहेब असतात आणि समीक्षा असते. आणि सात्विक दादा तर म्हटलं जसं की 7 वाजता तो सकाळी लवकर जातो. समीक्षाला आणि समीक्षेच्या पप्पांना ना खूप वेळ झोपायला म्हणजे आवडतं आणि ते झोपतात 8 वाजेपर्यंत. मग तोपर्यंत माझं सगळं बघा बाहेरचं वगैरे आवरून झालं. घरामध्ये आले तर बघू शकताय सगळे अंथरुणं वगैरे पडले होते ते ठेवून दिलं. आणि जरासं सोफ्याच्या पाठीमागून म्हणजे नाही का सोफा वगैरे पुढे सरकवून घेतला आणि जरासं म्हटलं झाडू मारावा. बॅगा ज्या काय होत्या प्रवासी त्यावरती पोटमाळ्यावरती ठेवून दिला साहेबांनी, त्यांचा हात पोचतो बघा तरी त्यांनी ठेवून दिला. आणि इकडे बघू शकताय सोफ्याच्या पाठीमागून सुद्धा किती कचरा निघाला. रोज डेली म्हटलं तर एवढं होत नाही आहे. हा गादी सोफा असं वाटतो वजनाने हलका आहे, पण तो ना सांभाळायला खूप हे आहे म्हणजे अवघड आहे. कारण की मुलांना पण त्याच्यामध्ये पेन्सिल पेन वगैरे घालणार, कुठं पाय देणार, फाटणार म्हणजे तुटणार, ह्या पण गोष्टी आहेत. त्याचबरोबर एवढा सगळं असं जागा पण त्याला जास्त जाते आहे. आणि नाही हा गादी सोफा एवढा असा म्हणजे सांभाळणं खूप अवघड आहे, त्यासाठी कठीण आहे सांभाळायला. तसं मग फर्निचर म्हणजे सोफा तो बरा आहे, त्याला काहीच होत नाही बघा, कसाही आदळा आपटा व्यवस्थित राहतो. तर आता इकडून बघा बघू शकताय वरून सुद्धा जाळं जळमट दिसत होतं. आता 8 दिवस 15 दिवस वरून म्हणजे कडेकोपऱ्यापासून हात नव्हताच. आणि सगळं असं कडेकोपऱ्यापासून जाळजळमट काढून घेतलं किंवा नुसता झाडू जरी मारला ना तर एक घरामध्ये लख्ख प्रकाश पडल्यासारखं दिसतं, एक नवीन रूपच नवीन आल्यासारखं दिसतं घराला. म्हणून उगं म्हणतात का ताईंनो, जिथे हात फिरवेल तिथे लक्ष्मी असते. तर तशा पद्धतीनं सगळीकडून झाडू मारून वगैरे घेतला की छान वाटतं. त्यानंतर सगळे जे काही सोपे आहेत ना सगळे झटकून घेतले आणि व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून दिले. आता हे कुशन कवर जे आहेत ना आता बघू एक दिवशी काढणार आहे धुवायला, पण आता तरी सध्या तसं ठेवून दिले. धुणं आणखीन म्हणजे कपडे चालूच आहेत रोजचं धुवायचं, हे ते टॉवेल हे अजून चालूच आहे वरचेवर. आणि माझं कसं आहे ताईंनो, एकदम एका दिवशी असं कपडे मला काढू वाटत नाही धुवायला. एकदमच कपडे धुवायला घेतले ना मग आपलं काय होतं, अंगदुखी कंबरदुखी हे होतं चालू. त्याचबरोबर मग बाकीच्या पण इतर कामाचा लोड राहतो. नाही म्हटलं तरी कपडे धुवायला जर खूप सारे घेतले ना 2-3 तास जातात. तर वरचेवर आपलं रोजचे रोज एक बकेट 1.5 बकेट असं धुवून टाकत असते. तर असो, जसं गावाकडून आल्यावर मी एक दिवशी धुतलेलेच होते गावाकडचे कपडे, पण आता घरातले सुद्धा बऱ्याच सारा कपडे धुवायचे आलेले आहेत. तर इकडे बघू शकताय हा सोफा झटकायला हे आवरायला खूप म्हणजे याला झुरळंसुद्धा लागतात जर लक्ष नाही दिलं तर, कारण की मुलं जेवण वगैरे करतात ना त्यामध्ये ते अडकली जाते घाण. आणि आपल्याकडे तर ते तसं व्हॅक्यूम क्लीनर वगैरे नाही आहे ना, त्यामुळे याला साफसफाई स्वच्छ करायला खूप म्हणजे अवघड जातं. तर सगळं असं झटकून घ्यावा लागतो किंवा सारखं मुलांना जेवण करायला वगैरे वरती बसले तर सांगावं लागतं खाली बसा वगैरे. आणि आता दिवाळीचं फराळ चालू झालं आहे ना तर तसं उठकी सूट कोणी तिथं दिवाळीचं फराळ प्लेटा घेऊन येतात आणि त्याच्यावर येऊन बसून खातात. म्हणजे असं म्हणजे सगळ्यांच्याच घरी चालू असतं, माझ्याच घरी नाही आहे. पण गादी सोप्याचं कसं सांगते ताईंनो, त्याच्यामध्ये अडकली जाते घाण आणि झुरळं वगैरे होऊ शकतात. त्यामुळे त्याला वरचेवर वरचेवर असं सारखी साफसफाई करावी लागते. रोज तर ते शक्य होत नाही, पण असं 4-8 दिवसातून ते काढावंच लागते. पाठीमागचं बेडशीट जे आहे टाकलेलं ते सुद्धा काढून घेणार आहे. आता तिथं नवीन बेडशीट टाकणार आहे. तर एका ताईची कमेंट आलेली मला, बेडशीट वगैरे तुम्ही का टाकता, एक सतरंजी छान अशी भेटते मऊ, तर ती घ्या आणि टाका. तर घरामध्ये ना ताईंनो माझ्याकडे 2-3 बेडशीट आहेत आणि ते तसेच पडून आहेत, बेड पण नाही आहे, तर मग त्या बेडशीटचा काय उपयोग आहे. तर चला म्हटलं सोफ्यावरती टाकून द्यावं. आणि नवीन सतरंजी आणायची त्याला पैसे म्हणजे नाही का खर्च करायचे, त्यापेक्षा घरामध्ये आहेत ना बेडशीट तर ते टाकून देते आणि बरं पडतं ते बेडशीट वगैरे टाकलं तर व्यवस्थित त्याला म्हणजे कवर करता येतं. तर त्यामुळे तर आता इकडे बघू शकता हे बेडशीट काढून घेतलं, गादी झटकली सगळी, खूप सारी माती, गादी झटकली की माती इतकी पडते ना त्याच्यातून काही विचारूच नका. आणि असा सगळा सोफा सगळा झटकून घेतला. जो काही सिस पेन्सिलचा बघा टोकं वगैरे केलेला असतात मुलांनी, तो कचरा सगळ्या सोफ्याच्या कडेने बसतो. त्याचबरोबर मुरमुरे काय काय नाही ते पडलेलं असतं. आणि मुली ज्यांच्या घरात असतात ना त्यांच्या घरात तर विचारूच नका, कानातलं गळ्यातलं कुठं नेलपेंट कुठं काही कशाचे डायमंड खडे मणे काय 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 पडलेलं असतं. माझ्या घरात तसंच आहे बघा ताईंनो. आणि एक वस्तू कुठली एका जागेवर राहत नाही, पण ज्याच्या घरात मुली नाहीत ना त्यांच्या घरात बघा तुम्ही, घर अगदी जसंच्या तसं आवरलेलं असतं. पण ज्यांच्या घरात मुली असतात ना एक वस्तू एका जागेवर राहत नाही. तर तसंच बघा आता ही जसजशी मुलं मोठे होतात ना तसंच मुलीं तर शक्यतो काय विचारूच नका, कपड्याचं पण तसंच आणि मेकअपचं म्हणजे कुठलीच गोष्टच तसं असतं. किचनमध्ये गेलं तरी किचनमध्ये सुद्धा पसारा करणार, इकडे कपाटात गेलं तर कपाटात पसारा करणार, म्हणजे अशा पद्धतीनं. आणि काम करायला सांगितलं तर एक एक काम पण नीट नाही करणार, अशा पद्धतीनं असतं. तर चला असो, इकडे सोफा जो आहे सगळा झटकून घेतला आणि त्यानंतर मग त्याच्यावर बेडशीट वगैरे टाकून देते. खाली तर खूप सारी माती झालेली, 2-3 वेळा तरी म्हणा घर झाडू झालं असेल, कारण की थोडा जेवढा कचरा निघेल तेवढा काढून घेणे, जेवढा कचरा निघेल तेवढा काढून घेणे असं चालू होतं. बेडशीट टाकल्यामुळे सोफ्यावर ना म्हणजे गादी तरी खराब होत नाही आहे बरं का, पाय वगैरे चिखलाचे मातीचे. आता तुम्ही बघू शकता बाहेर तर आमच्या सगळा रस्ता जो आहे तो मातीचा चिखलाचाच आहे. पार्किंगमधून घरात आले की डायरेक्ट हॉलमध्ये एंट्री होते आणि मग तर तसेच पाय वगैरे घरात हॉलमध्ये येतात. तर असं बेडशीट टाकून दिलं वरती की ते बरं पडतं आहे झटकायला पण, म्हणजे गादी वगैरे आहे ती खराब होत नाही आहे. आणि हॉलमध्ये ना जरासं आवरलं ना, सगळीकडून कडेकोपऱ्यापासून झाडू मारून घेतला, सोफा आवरला, बेडशीट वगैरे चेंज केलं, मग बेडरूम वगैरे असेल, हॉल असेल, थोडं जरी आवरलं ना इतकं छान प्रसन्न वाटतं ना, खरंच छान वाटतं. आणि म्हणजे प्रसन्नता एक येते घरामध्ये. आणि जे काय तुळशीचं जे होतं साहित्य पूजेचं, देवपूजेचं, सगळं आणून सगळं टेबलवरती ठेवलेलं आहे. अजून जिथल्या तिथं ठेवायचं बाकी आहे, ते जसंच्या तसंच पडलेलं आहे माझ्या पाठीमागे. आणि मूग जे सकाळी भाजलेले होते ना ते सुद्धा थंड करायला ठेवलेले, ते सुद्धा तसेच आहेत ताईंनो. ते पण भरणी म्हणजे भरायचे आहेत, भरणी घासायची, तिला वाळवायची आहे, तिला परत त्यानंतर त्यात भरून ठेवायचं, त्याला पण मग खूप आहे. परत मूग निवडायचे आहेत, निवडायला मला 1 तास 2 तास तरी जाणार आहे. तर असो इकडं हा फायनल लुक बघू शकता अशा पद्धतीनं खूप छान म्हणजे तयार झालेला आहे सोफा. आणि हे पूजेचं साहित्य बघू शकता जसंच्या तसं पडलेलं आहे देवापुढे टेबलवरती. आणि आता हा सोफ्यावर बघा, आता साहेब येऊन बसतील, त्यांना आता बसायला सोफा रिकामा झाला. केव्हाचं माझ्या पाठीमागे लागलेलं, किती वेळ झाला आवरते, आवर पटकन, आवर पटकन. तर त्यांचं कसं होतं, सेकंड शिफ्ट असते, सकाळी उशिरा उठतात, आंघोळ वगैरे चहा नाश्ता पाणी झालं की मग निवांत जरा एक वेळ 1 तास तरी मग मोबाईल वगैरे बघत बसतात. समीक्षा मॅडम इकडे निघालेल्या होत्या शाळेमध्ये, त्या जातात 12 वाजता. तर असं ताईनो इकडे हे बघू शकता अष्टगंध वगैरे लावून मस्तपैकी सोफ्यावर बसलेत. कारण की माझं काम जोपर्यंत हॉलमध्ये झाडलोटी चालू तोपर्यंत ते बाहेर उभं राहिलेले होते. चला असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओचा करते इथंच.